खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel,
Vita live news channel.
Babar बंधूंचा वलखड ग्रामस्थांच्या वतीने विशेष सत्कार. विटा नगरपालिकेत ऐतिहासिक सत्ता परिवर्तन घडवून शिवसेनेची सत्ता आणून पण पूर्ण केल्याबद्दल आमदार suhas babar आणि नवनिर्वाचित नगरसेवक अमोल बाबर यांचा वलखड ग्रामस्थांच्या वतीने मानाचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ काजल म्हेत्रे यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी दक्षिण भारत गलाई असोसिएशनचे अध्यक्ष बळवंतभाऊ जगदाळे, युवा उद्योजक दत्ताभाऊ जगदाळे, घनश्याम शेठ जगदाळे, जे. डी. जगदाळे, पांडुरंग जगदाळे, अशोक जगदाळे, विलास पाटील यांच्यासह वलखडचे ग्रामस्थ उपस्थित होते. विटा नगरपालिकेत शिवसेनेची सत्ता आणल्यानंतरच डोक्यावर फेटा बांधणार असा पण आमदार suhas babar यांनी केला होता. अटीतटीच्या आणि चुरशीच्या झालेल्या नगरपालिका निवडणुकीत आमदार suhas babar यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने 23-4 अशा फरकाने सत्ताधारी पाटील गटाचा दारुण पराभव करत विटा नगरपालिकेतील गेल्या 55 वर्षांच्या पाटील गटाच्या एकहाती सत्तेला सुरुंग लावत शिवसेनेचा भगवा फडकवल्यानंतर सुहास भैयांचा तो पण पूर्णत्वास आला. विटा नगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आणण्याचा पण पूर्ण केल्याबद्दल आमदार suhas babar यांना मानाचा फेटा बांधून वलखड ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला.